ुकले साहेब मंचावर उपस्थित सर्व सर्व पक्षीय पदाधिकारी अधिकारी माझ्या समोर उपस्थित असलेले तमाम आदिवासी बंधू आणि भगिनीनो माता नो आज खरोखरच सकाळपासून या ठिकाणी दिवसभर असा व्यस्त कार्यक्रम आणि बघता बघता आज आपण आपण या कार्यक्रमाच्या आज जागतिक दिनाच्या समारोपाच्या पर्यंत येऊन पोहोचलो आहोत आप आपल्याला माहिती आहे आदिवासी समाजामध्ये मग एक म्हण आहे मामराच्या पोटी एसी तर लिखून लिखून मरसी वाण्याच्या पोटी एसी तर तळून तळून मरसी आदिवासीच्या पोटी येशील तर जंगलचा राजा आहोत आपण हे जंगलचे राजा आहोत मूळ निवासी आहोत आणि आपल्या हा आदिवासी समाजाला युरोप मध्ये त्या ठिकाणी आपण मूळ निवासी असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपला अत्याचार अन्याय झाला आणि म्हणून नऊ ऑगस्ट हा धातीस दिन विश्व दिन म्हणून साजरा करण्यासाठी आपल्याला योनोनी परवानगी दिली आणि तो कार्यक्रम आपण या ठिकाणी जवाहर नगरी मध्ये करत आलो सुरुवातीला चौतीस माणसं होती बघता बघता संख्या वाढत गेली आणि आता बघा मोजता येत नाही लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उतरतोय मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक कुणाचं करेन तर जवळ शहरातील युवा आदिवासी संघ या संघाचं मी स्वागत करेन बाकी हौसे नवसे गवसे येतात करून जातात परंतु एक ते दीड महिन्यापासून ही तरुण तरुण कोरव या ठिकाणी रात्रीचा दिवस करतात मित्रांनो या ठिकाणी मी त्याच्या डोळ्यांनी बघतो आर्थिक जवण्यापासून तस बारीक बारीक गोष्टी मध्ये अह रात्र मेहनत करतात आणि कुठल्याही कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी प्रत्येकाचे खाडीचा वाट्याची गरज असते आणि हे सर्व जे काम करतात या तालुक्यातील या शहरातील तमाम युवा आदिवासी मंडळी करते आणि म्हणून जोरदार मित्रांनो जो टाळ्या बाजून या सगळ्यांचं स्वागत करूया मला एकच सांगायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिका संघटितवा आणि संघर्ष करा आज आपण बघता बघता लाखोच्या संख्येने संघटित झालेला आहोत हेच अशा प्रकारचं संघटन कायमस्वरूपी आपण टिकावं बाकी या जवळच्या कार्यक्रमामध्ये कुठलाही पक्ष नाही कुठल्या प्रकारचा वाद नाही हजारो लाखो संख्या येते पण तरी सुद्धा या ठिकाणी शिस्तीने कार्यक्रम पार पडतो हेच खऱ्या अर्थाने या युवा संघाच यश आहे मी सगळ्यांना तमाम आदिवासी बांधवाला धन्यवाद देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी